मागणी होती का जे मेन दोन पोलीसवाले आहेत ना आरोपी, ज्यांनी आरोप करण्यासाठी सर्व प्रोत्साहन दिलं, मेन ते पोलीसवाल्यांवर कारवाई आतापर्यंत काहीच केलेली नाही. आणि आम्हाला पण त्यांच्याकडून धोका असू शकते, कारण त्यांनी एवढा मोठा गुन्हा करायला प्रोत्साहन दिलं तर बाहेर पण ते फिरतायत ना, तर बाहेर आणखी गुन्हे करू शकतात ना त्यांनी. मेन मेन त्या दोघ आरोपींना कडकचे कडक सजा झाली पाहिजे, तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. पर्व सर्व शासनाला विनंती आहे की जे मेन दोन पोलीसवाले आरोपी आहेत त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे.
आता तुम्ही अ, पोलीस अधिकाऱ्याला डी वाय एस पी साहेबाला भेटले तर त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं तपास चालू आहे असं बोलतात ते, पण जे आम लोक जर जनता असली असती तर त्यांनी पंधरा दिवस तपासाला लावले नसते. ते पोलीसवाले आहेत, कर्मचारी आहेत, म्हणून त्यांनी एवढा टाइम लावायली. तर
आज तुमचं संपूर्ण कुटुंब पोलीस स्टेशनच्या समोर आहे. काय मागणी होती आणि कशा संदर्भात हा तुम्ही ठिय्या मांडलाय?
आमची सेकंड एफ आय आर देण्याची मागणी होती आणि जे दोन मेन पोलीसवाले आहेत ना त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी होती, पण आतापर्यंत त्यांच्याकडून काहीच झालं नाही. आम्ही डी वाय एस पी पोलिसांना बोललो की त्यांच्यावर गुन्हा नाही केला तर आमचे जे पूर्ण ताटे परिवार आहे ते इथंच बसून राहील, आमच्यावर गोळ्या झाडा म्हणाव त्यांना आणि नंतर तपास करा म्हणाव, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. जोपर्यंत ते दोन पोलीस आरोपी आहेत त्यांच्यावर गुन्हा होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
अ, काय अ, पोलिसांचं काय म्हणणं आलं या प्रकरणासंदर्भात?
तपास चालू आहे म्हणाले, वरिष्ठाकडे गेलेली आहे फाईल आणि तपास चालू आहे, पण किती दिवस तपास करणार आहेत त्यांनी? आज माझा मुलगा जाऊन पंधरा दिवस झालेत, एक एक दिवस कसा चाललाय ते आम्हाला माहिती, त्यांना काय माहिती? जे त्यांचं कोणी गेलं असतं तेव्हा त्यांना कळालं असतं ना. गोरगरीब जनतेचे त्यांना काहीच महत्व राहिलं नाही. मेन त्यांची ड्युटी आणि त्यांचं पोझिशन आणि त्यांचे जे काही आहे ते त्यांनीच मेन आहेत आणि आम जनतेकडे काहीच लक्ष नाही.
सेकंड एफ आय आर संदर्भात पोलिसांचं काय म्हणणं आहे? आश्वासन केव्हा देण्यात आलं होतं?
आश्वासन देऊन बरेच दिवस झाले, ते आज आम्ही येणार आहोत असे म्हणत म्हणत आहेत पोलीसवाले.
काय
आम्ही चालूत आता इथं, तर बघूत काय निर्णय घेतात ते. जोपर्यंत त्यांनी निर्णय घेत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
सेकंड एफ आय आर करतो म्हणून सांगितलं का?
हा, करतो म्हणले सेकंड एफ आर.
एकोणतीस तारखेलाच बोलले होते सर ते लास्ट टाइम.
एक मिनिट. हा.
हां, काय म्हणले?
काय म्हणणं आहे?
पोलीसवाल्याचं म्हणणं आहे तपास चालू आहे आणि सेकंड एफ आर आम्ही घेतो, तुम्ही थोडंसं घाई करू नका. पण कसं घाई नका करू, आम्ही ते जे मेन पोलीसवाले आहेत ते बाहेर फिरतायत आणि आम्ही घाई नका करू. आज पंधरा दिवस झाले शांतच बसायला सांगतात ते. ते कर्मचारी आहेत ना, ते पण त्यांच्याकडे आहेत म्हणून त्यांनी शांत आहेत. जे आम जनता राहिली असती तर त्यांनी इतकी दिवस शांत बसले नसते.
सेकंड एफ I आरचं आश्वासन केव्हा देण्यात आलं होतं तुम्हाला?
एकोणतीस तारखेला बोलले होते सेकंड एफ आर घेतो म्हणून, आणि ते आमची वाट बघत बसलेत म्हणे पोलीस स्टेशनला. आणि आम्ही आम्हाला वाटलं का त्यांनी गुन्हा दाखल केला, त्यांचा काहीतरी तपास चालू आहे म्हणून आम्ही पण शांत बसलो. पण आज येऊन बघितलं तर आणखी काहीही झाले नाही. आज आम्ही जबाब विचारलं तर ते म्हणतात का वरिष्ठाकडे दिलेली आहे तुमची तक्रार, तपास चालू आहे.
ठीक, ओके.